कपडेच नाही. हा हा हिरो. सासूबाई काय बोलते माहित आहे ना?
गौरांचे कपडे घालून इकडे काय?
इकडे बघा याचं काय चाललंय. झोपवते मी याला आणि पाळण्यात पलटी होते. हे बघा, हा घेतलेला टोपरा मस्त छान बसलाय. थोडी थंडी आहे म्हणून दिवसभर घालायला. ए गोंजू, हे बघा, फोर व्हीलर निघालेली आहे आणि तिकडं आई बाबा उभे आहेत.
पोपट म्हणाला, मित्रांनो, देवा घरची लूट देव.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर जरा मस्त सकाळ झाली आणि थंडी ह ह ह मस्तपैकी थंडीसुद्धा पडलेली आहे आणि इकडची देवपूजा झालेली आहे मस्त. आज गुरुवार असल्यामुळे पोथीसुद्धा वाचून घेतली, अभिषेक केला. आता वेणी नाही, बघू या झेंडूच्या फुलांची वगैरे वेणी बनवली तर मी बनवीन, नाहीतर मग राहिलं. आता चालेल, मी मंदिरात हार पण नाही, आता आई नंतर बनवतील. आता अजून झोपल्या त्या. आता किती वाजायला आले? 9 वाजायला आले. आता मी पटकन हे अभिषेक करते मंदिरातला, कारण हे दोघं पण झोपलेत, गौरांच्या आणि नित्यांसुद्धा झोपला आहे. आणि मग ते दोघं उठायच्या अगोदर मी अभिषेक करून येते बोललो. तरी मी 8 वाजता उठले. फटाफट अभिषेक करतानाच अर्धा पाऊण तास तरी जातोच जातो, त्याच्यामुळं मग तिथं टाईम जातो. मग आता मी पटकन मंदिरातसुद्धा पटापट जाऊन येते, म्हणजे तिकडं झालं की मी इकडं करायला मोकळे. आज लादी वगैरे सुद्धा पुसायचे, जे आपलं बाकीचं कामं असतात लेडीजची, भांडी, कपडे, लादी, झाडू, जेवण वगैरे असलं तर मग आल्यावर ते बघूया. चहा वगैरे प्यायचा आणि मस्त तोपर्यंत मग त्याच्या गौरांची आंघोळ, नाश्ता पाणी सगळंच असते. तर चला कंटिन्यू व्लॉगमध्ये आणि पूर्ण व्लॉग बघा. आवडलास तर लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा. चला, आता सोडलाय गौरांशला स्कूलमध्ये आणि मी चालतच जाते, तेवढीच चालसुद्धा होते आणि घरातली चाल वेगळी, बाहेरची चाल वेगळी असं होतं, त्याच्यामुळे मी चालतच जाते. त्यालासुद्धा एकदमच खूपच घाई झाली तर मग रिक्षाला जाते. तर आता सोडले, आता चालली घरी. जर 12:30ला निघाली ना, 1 वाजेपर्यंत घरी पोचते. 15 मिनटं जायला, 15 मिनटं यायला. तर आता घरी पोचते आणि जेवणार पहिला, भूक लागली मला. चलो. चला मंडळी, वाजले 4:45. आता चहा ठेवते मस्तपैकी, चपात्यांचं पीठ मळते. आणि बघा आईंनी, आई बाबा हे तिघच ना, हां तिघच चाललेले आहेत 2-3 दिवसासाठी श्रीवर्धनला. मला एकटीला ठेवून, मला एकटीला म्हणजे माझ्यासोबत पोरं दाखवते. इकडे सामान भरले, माझ्यासोबत 2 पोरं आहेत, त्यांना काय बोलू तुम्हाला. बघा याचं छोटं मोठं छोटं मोठं जेवणाचं न्यायला लागतं, तर हे सगळं भरले त्यांनी. चला चहा ठेवते मी. चला चपात्या झालेल्या आहेत माझ्या. इथं दूध आणलं, दूध गरम करायला ठेवलं. आणि इथं ना मुगाची डाळ थोडीशी जाड जाड अशी असते ना भाकरीसोबत खायला, तशी बनवते, थोडंसं दुधी टाकून. मग आई काय बनवतात एक भाजी पालकची किंवा काय आणतात बघूया, मग ते त्या बनवतील. तर ही अशी सुकी बनवते. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर आज दुसरा दिवस, 2 दिवसाचा एक व्लॉग करते मी. तर आता ही लोकं जाणार श्रीवर्धनला, झाले सगळे त्यांची तयारी, आता हे येतील मग निघतील. 10 वाजलेत आणि मी एका साईडला ठेवलं आहे भात, एका साईडला भात ठेवलं आहे. आता मस्त कर्दीचं कालवण बनवते. 10 वाजले जात, दोघं पण झोपलेत. तर आता उठवते आणि त्यांना थोडंसं ऊन देते, कालवण टाकते आणि मग माझं काम झालं. चला कालवण बनवून झालेलं आहे, भात झाला, कालवण झालं आहे. आता हे मच्छी आणतात ते फ्राय करायची. आता मी आणि भाऊच आहोत खायला आणि गौरांश आणि उठला आता आता जरा ऊन दाखवत, थोडंसं लेट झालं आहे. मस्त झोपला. चला तर आता मी आणलेला आहे नित्यांशला उन्हामध्ये आणि सकाळ सकाळचा ऊन द्यायचा असतो मेन म्हणजे. याच्याने काय होतं की कावीळ नाही होत, काय आपले मुलांच्या अंगावर रोग जंतू वगैरे असतात ते मरून जातात किंवा कोणता आजार होतो ना ते नाही होत. ऊन हा सकाळचा खूप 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 महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळं तुम्ही पण नक्की द्या छोट्या मुलांना ऊन.
आज संध्याकाळी पोचणार,
काय माहिती.
हा.
तर यांची बॅग भरले, आता मी
उद्या उद्या गावात येणार.
परवा लगेच येणार, सकाळी सकाळी निघणार.
चालत निघाले,
मग संध्याकाळपर्यंत परत येणार आहे.
त्याला जायचंय.
है ना रे?
कपडेच नाही. हा हा
हा.
हिरो.
हेरो सासूबाई काय बोलते माहित आहे ना?
हम्म. गौरांचे कपडे घालायला येते. इकडे काय चाललंय बघ.
झालं? आ अय बोलून झालं का? पाय पडला? ऐकलं बघ, मग पाया पड, चल
किती पैसे आहेत बघू ना.
पाया पड,
130 रुपये.
दे ना मग, 1300 आहेत ना.
ते तर मम्मीच्या
130 रुपये.
ये चल,
मम्मीच्या आहे ते.
1380 रुपये.
मम्मीचे आहेत बोलते, मम्मीचे आहेत बोलते.
मम्मीचे येते,
हा, मग सांग रे तुझ्या आईशीला सांग.
चल ये. ए
बोला सांग ये बघ कसं होतस.
ए नाही तर.
ती चड्डी टाक तिकडं.
बाबा पोट बघा त्याचं, पोट बघा.
काही नाही तर माझी मोठी शोनी
साप चिकटलाय.
अरे ये ना.
कशी माझी.
ओय, नंगा बोंगा.
रंगा मुंगा नाही, चल कपडे घातलं, चड्डी आहे ना.
जोड गोड
आयुष्मान भव.
ना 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 खाल गंदा.
अजून अजून काय बोलायचंय? तिकडं
अजून पप्पा झालाय.
सुखी भव, आयुष्मान भव, सुखी भव.
तिकडं काय तो निरोगी भव. पाया पडू दे. अरे पाया पडते ना.
हा नाही पडायचं परत.
चला तर आता गाडी निघालेली आहे, तिथं लावलंय, पंक्चर झाले काहीतरी. आणि मगाशी ना मस्त टोपी वगैरे असं विकायला आलेला, तर नित्यांसाठी दोन टोप्या घेतल्यात. टोपरे ना ते दुसरेवाले, आता कसं थंडी पडते त्याच्यामुळं घालायलाच पाहिजे म्हणून त्याच्याकडं व्हरायटी नव्हती एवढी. मग हे असे दोन होते, फक्त दोनच होते. मग हे घेतले, बरोबर त्याच्या कानाला बसतात म्हणून, तर रोजला म्हणजे सकाळी घालायला. आणि हे का एक अशी घेतली, ही वाली अशी, ही पुढून अशी टोपीसारखी आहे आणि इकडं गोल आहे अशी. तर हे दोन घेतले आणि त्याला एक मी घेतलेली रविवारच्या मार्केटमध्ये गेलतो तेव्हा. थांब थांब थांब. आता आंघोळी झाले, आता आंघोळ करून घेतले त्याची, औषध बसते. थांब ना. जेवण वगैरे सगळं झालंय. वाजले किती? 11:30 वाजायला आले. तर आता काम सगळं झालं, गौरांची आता तयारी करणार. 12:30 12:45 वाजता त्याला भाऊ घेऊन जाणार, मग मी एकटीच असणार. भाऊ काय बाहेर असतात, नाईटला जातील ते. आणि आता निघतील हे 2-3 दिवसात येतील. हे नसल्यावर कसं तरीच वाटतं. आणि घरात तर आता कोण नसल्यावर तर असं घर कसं सकाळी उठल्या उठल्या थोडा आवाज येतो किंवा बाबा उठलेले असतात. तर आता 2-3 दिवस सामसूम सामसूम सामसूम. एवढं गाडी गेली. आता हे आले वाटतं फोन घ्यायला.
आले आले आले.
भरलं का? हे बघा तुमचा टॉवेल, याला पुसा. हे बघा फोर व्हीलर निघालेली आहे आणि तिकडं आई बाबा उभे आहेत. चलो याला औषध पाजते, हे पण आता फोन घेऊन जाते. औषध प्यायला तोंड नाही उघडतो.
का रे, तुझं म्हणणं आहे मी आता बरा झाला, रागवलाय तू बाबा कसं बघतो.
<laughs> नाही तो चांगला नाही. हा औषध उघडला ना अँटीबायोटिक का गौरांशला लय वास येतो.
सोनू मी जाऊन येतो हा? चल सोनू, बाय बाय, गुड नाईट. सोना सोना जाऊन येतो, चल.
गुड नाईट. <laughs> अयो औषध पाडला तुम्ही.
परत भर, परत भर दुसरा, चल. काय झालं तिला, बाबा बडबडते.
हा जावा जावा, नीट जावा. चला गेलेला आहे गौरांश, भाऊ गेले सोडायला. नित्यांश झोपलाय. तर सुकलेले कपडे काढले तेवढे आता जरा घडी करून घेते, म्हणजे कामं कशी संध्याकाळला नको ठेवायला. आणि आता या लोकांनी तिकडं जायला जरा भाकरी मागवलेल्या 10. मग हे बोलले की अजून 5 मागवा घरात, तर मग 15 मागवलेल्या. तर आता 5 आमच्यासाठी ठेवल्यात. तर जेवायला कोण, भाऊ, मी आणि गौरांश. तर आम्हाला संध्याकाळला ठेवल्यात मी त्या भाकरी होतील. आता कपडे घडी करून घेते. आज चिल्ड्रन्स डे आहे, तर सर्वांना चिल्ड्रन्स डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. इकडं बघा याचं काय चाललंय, झोपवते मी याला आणि पाळण्यात पलटी होते. <laughs> हे बघा हा घेतलेला टोपरा मस्त छान बसलाय. थोडी थंडी आहे म्हणून दिवसभर घालायला. ए गोंजू, ए शतू, काय चाललंय बाबला? झोपायचं नाही? झोपी झोपी नाही करायची तुला? का कोणाची आहे तुला? चला झोपा. आता थोडा बरा झालाय, फक्त नाक थोडं आणि थोडंसं आहे घसा. ए छोटीशी बबले, झोप चाल. तर मंडळी वाजलेत किती, 4:45 वाजलेत. आणि आता काय नाही बनवायचं, कर्दीचा कालवण आहे, भात आहे, भाकरी पण आहेत. आता फक्त मी थोडंसं भुर्जी वगैरे बनवेल. आता नित्यांशला घेऊन बसले मी इथं रूममध्ये. थोडंसं बोललो ब्लाऊज आहे माझा तो करते, उद्या वगैरे बघू आईंची फॉल. तर कधीपासून मी घेतले त्याला झोपायला, तर बघा आहे का. आता भाऊ जातील मग 5:45ला आणायला नित्या गौरांशला, आणि मग ते नाही ते जातील लेट, हा 12 वाजता कामाला जाणार ते रात्री. तर याला झोपवतं ते असं चाललंय, खेळू दे माझा तोपर्यंत. हा ब्लाऊज आहे तो थोडाफार शिवून घेते बोलो. अरे आले. तर चला मी शिवते पटापट ब्लाऊज. तर आता इथं मी करून घेते बुर्जी. झाले 4 अंड्यांची करते आता बुर्जी खायला. काय गौरांश, मी आणि भाऊच असणार, त्याच्यामुळे आता नित्यांश झोपलाय. तर बोललो बुर्जी बनवून घेते. भाकरी तर जसं माहिती आहे तुम्हाला की हाय. एका साईडला मशीन लावले कपड्यांची. अशी जाड जाड नाही आवडत मला. आणि म्हणजे माझ्या माहेरी ना आई बनवायची ना, तर ती पिवळी पिवळी आपली मिरचीवरची बनवायची, पण मसाल्यावरची सुद्धा छान लागते. तर आता ही झाली का गौरांशला सुद्धा देते. सकाळीच ना मस्त कर्दीचं कालवण पण आहे मस्त हे टाकलेलं, काय दुधी दुधी, ते पण आता संपू. उद्या बघू काहीतरी मच्छी घ्यायची. अशी बारीक बारीक झाली ना मग मस्त लागते.
दे कलर.
हा.
दे कलर करायला.
ते तिथे आहे बघ, तो काय बोलतात त्याला.
हे पूर्ण केलं.
हा, कोणतं कोणतं येते ते पूर्ण कर ना.
मी दोनच केलं.
हम्म?
मी दोनच केलं.
दोनच कशाला, दुसरं पण पूर्ण कर गौरांश. तुलाच लिहायचं आहे ते. दोनच पूर्ण केलं ना, तीनच पूर्ण केलं. बाबांच्या कपाटात आवाज करू नको, एक तर झोपलाय तो. मस्त झाले असे. आता कोथिंबीर कापते, अजून व्हायचे, याच्यावर शिजवणार म्हणजे ती सुट्टी सुट्टी होणार. आणि बाबांच्या कपाटावर बघा काय काढलंय खडूने, काय काढलंय बघा. नेटला आमच्या काय होतंय काय समजत नाही, सारखा जातोय. आत्ता पण गेला. काय वायफायवाले कसलं भंगार वायफाय बसवलंय वायफायवाल्यांचं काय माहिती. चला.
तर आता इथं मी घेतलेलं आहे झाडू मारायला आणि माझं असं असतं की काम पहिलं पूर्ण करायचं आणि मग बसायचं असं असते. तर मला वाटते जवळपास 8 वाजायला आलेले का 7 का 7:30 काय 7:30 8 वाजायला आले तेव्हा मी झाडू मारायला घेतलेला आहे. सगळी कामं उरकली, ओटा वगैरे पुसून घेतला, मग कपडे मशीनला कपडे टाकलेले, कपडे काय बोलतात धुवून झाले तर सुकवायला टाकले. म्हणजे ही कामं आहेत ना पटापट पटापट पूर्ण करते आणि मग बसते. तर मला हे असं आवडतं.
पोपट म्हणाला, मित्रांनो, देवा घरची लूट, देवा घरची लूट, तुम्हा आम्हा सर्वांना एक एक शेपूट, तुम्हा आम्हा सर्वांना एक एक शेपूट.
तर ही तयारी चाललेली आहे. उद्या त्याचं बालगीत एक पाठ करायचं आहे, तर त्याच्यासाठी तर आज पाठ करतोय. त्याला बालला होता तेव्हा पाठ होतं, तर तो आता बघू आठवते, थोडं थोडं सांगितलंय त्याला मी आणि तो आता करतोय.
मोर म्हणाला.
जेवण झालं आमचं दोघांचं, आता फक्त भाऊ राहिलेत आणि कामसुद्धा झाले माझं. फक्त आता थोडं 2-3 भांडी आहेत ती घासणार आहे. याला झोपवतो झोपवता मग याला झोपवता झोपवता याचं घेते आणि मग थोडंसं खेळायला जाईल. मग माझं हे कपडे धुतले सुकलेले आहेत ते जरासं करेल. 9 वाजायला आले आणि चला 1 2 3 आता परत हा.
पोपट म्हणाला, पोपट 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 म्हणाला.
परत हा. नखरे करायला लागला आता. चला मंडळी, वाजलेत 10:45ला 5 मिनटं आणि गौरांश अजून जागा आहे, कारण आता त्याला थोडंसं खायला पाहिजे. आईने आणलेलं कचोरी बिचोरी.
दिवस.
थांब रे गौरांश. आणि आता जस्ट फोनसुद्धा करून झाला. हे लोक पोचली श्रीवर्धनला 5:45 वाजता वाटतं. जरा लेट निघाले त्याच्यामुळं लेट. आणि इथं याला औषध पाजते मी आणि गरम पाण्याची पिशवी शेकवते जरा छातीला, थोडंसं कफ असल्यासारखं आहे म्हणून.
ओय वासरा औषधाला ना. ओय वासरा औषधाला हे.
औषध तर चालू आहे पण आपलं पण दिलं पाहिजे, त्याच्याने ना पातळ होतं बोलतात. थांब बाबडे, कफ तर त्याचा तोच पकडतोय बघ.
थांब रे. आणि गौरांचं उद्या बालगीतची स्पर्धा आहे, त्याच्यामुळं थोडंसं रिव्हिजन पण येते. गुड्ड्या येते दरवेळेला झोपायला, आता पण येत होती, पण ती क्लासवरून 10:30 वाजता येते. मग बोललं जाऊ दे आता. म्हणजे पहिला पहिला मी घाबरायची जरा झोपायला घरी एकटी इथं. तर जेव्हा हा पोटात होता ना नित्यांश, तेव्हा ही लोकं गेलेली, तेव्हा मग आलेली कुठे, तेव्हा भीती वाटत होती मला. पण आता काय नाही, जेव्हापासून हा झालाय ना तेव्हापासून काय नाही आता भीती वाटत मला, कारण एवढ्या मोठ्या घरात भीती वाटते.
कोण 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 दे
गौरव थांब बोलले मी,
दे ना.
तर आता काय नाही वाटत, आता काय झोपायचंच आहे.
वास येतो, मी खाली जातो, वास यायला.
तर चला व्लॉग बोललो आता इथं एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.